नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सुधारित पेन्शन धोरणांवरील E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांचे आव्हान मोदी सरकारने ऐकले पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये तुम्ही ई पी एफ ओ सदस्य आणि पेन्शनधारकांचे विचार पाहणार आहोत. किमान पेन्शन वाढवून सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी होत आहे. एका निवृत्ती वेतनधारकाने लिहिले की, आम्ही तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. सेवानिवृत्त वर्तमान कर्मचारी, खाजगी क्षेत्रातील कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी आणि तुमचे कुटुंब. मोठ्या आशेने आणि दृढ निश्चयाने आम्ही तुम्हाला एका छताखाली एकत्र येण्यासाठी, तुमचे सेवानिवृत्तीचे आयुष्य सुरक्षित करण्यासाठी आणि सर्वांसाठी सन्माननीय पेन्शनसाठी लढण्यासाठी आमंत्रित करतो. बऱ्याच काळापासून आपल्यापैकी ज्यांनी आपल्या देशाच्या विकासासाठी आणि समृद्धीसाठी अथक योगदान दिले आहे, त्यांना आमच्या सेवानिवृत्तीच्या वर्षात अपुरा पाठिंबा मिळाला आहे. आम्ही कर्मचाऱ्यांचा कणा असलेल्या निवृत्तीवेतनासाठी पात्र आहोत, जे आम्हाला आमची सुवर्ण वर्षे सन्मानाने आणि शांततेने जगता येतील. हा एक मूलभूत अधिकार आहे ज्याचे संरक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र उभे राहिले पाहिजे. आम्ही सर्व E P S पंच्याण्णव पेन्शनधारक, विद्यमान पी एफ योगदानकर्ते, खाजगी क्षेत्रातील कर्मचारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांना या महत्त्वपूर्ण आंदोलनात एकत्र येण्याचे आवाहन करतो. हात जोडून आम्ही आमचा आवाज उठवतो आणि न्याय आणि सभ्य पेन्शनसाठी आमची मागणी करतो, जी आम्ही आमच्या नोकऱ्यांसाठी दिलेली मेहनत आणि समर्पण दर्शवते. निवृत्तीवेतनधारकांनी लिहिले, आमची सामूहिक शक्ती आमच्या ऐक्यात आहे. आमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, न्याय आणि पुरेशी पेन्शन धोरणे सुधारण्यासाठी आम्ही एकत्रितपणे सरकारवर दबाव आणू शकतो. हा लढा फक्त आमच्यासाठी नाही, तर आमच्या कुटुंबांसाठी आणि भविष्यातील पिढ्यांसाठी आहे, जे सुरक्षित आणि स्थिर सेवानिवृत्तीसाठी पात्र आहेत. शेवटी पेन्शनधारकांनी लिहिले, चला एकत्र उभे राहून आमचा हक्क मागू. प्रत्येक कर्मचाऱ्याला कोणत्याही क्षेत्राचा विचार न करता आयुष्यभराच्या सेवेनंतर त्याला किंवा ती पात्रतेची आर्थिक सुरक्षा मिळेल याची खात्री करूया. या आंदोलनात सहभागी व्हा. एकत्रितपणे आपण बदल घडवू शकतो. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.